नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले दुपारचे, दुपारचे नाही, सॉरी, पर सायंकाळ झाली आहे, 4 वाजून गेलेले आहेत. आणि मी आज सकाळी क्लासला गेले. काल थोडंसं दगदग झाल्यामुळे मी सकाळी उशिरा उठले आणि डायरेक्ट क्लासला गेले स्वयंपाक न करताच. म्हटलं आल्यावर करता येईल, कारण क्लास लवकर सुटणार होता. पण सगळं उलटंच झालं. जसा विचार केला होता त्याच्या सगळं उलट झालं. म्हणजे मला असं वाटलं मी लवकर येईल, तर उशीर झाला मला नेमका. सगळं क्लास उशिरा सुरू झालं, सगळं लेट सुटलं, त्याच्यामुळे मी आणि मला त्यात बस नाही भेटली, त्याच्यामुळे मला 4 वाजले यायला अक्षरशः. आणि दोघंही सकाळी स्वयंपाकच करून गेले, त्यामुळे दोघंही उपाशीच राहिलो. तर मग डोक्यात विचार होताच की आता घरी जाऊन काय करायचं, कधी बनवायचं, काय बनवायचं. तर आल्यानंतर पाहते तर काय, आमच्या आहोंनी खास जेवण बनवले ते माझ्यासाठी. कसलं भारी वाटतं ज्यावेळेस आपण म्हणजे थकून येतो आणि असं कधीतरी आयतं भेटतं खायला, ती मजाच वेगळी असती. आज अक्षय तृतीया आहे. आज पण मला काही सुट्टी वगैरे नव्हती, क्लास असल्यामुळे मला काही जमलंच नाही. आणि 4 वाजलेत, भूक भरपूर लागली ना. आहोंनी इतका छान मसाले भात केला आहे आणि जरा वेगळ्या पद्धतीने केला आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर मी आले, त्यांनी तयारी करून ठेवली आणि आल्याला लगेच मला घ्यायला आले ते स्टॉपला आणि लगेच सुरुवात केली. खूप मस्त वाटतं असं छान कोणीतरी आपल्यासाठी असं छान जेवण बनवते. आपण थकून येतोय आणि सकाळी लवकर उठून त्यात दगदग झालेली असते, त्यात मला बस भेटली नाही, सगळं असे गिनगिन डोक्यात चालू होती. आणि आल्यानंतर असं छान एवढी भूक लागली, असं वाटत होतं आयतं ताट भेटावं, आहोन माझ्यासाठी खास जेवण बनवत आहेत, तर खूप भारी वाटतंय. तर चला मी तुम्हाला दाखवते आमचे आहो. आहो, thank you so much in advance.
Welcome. आधी स्वयंपाक कसा होता बघू दे, मग thank you म्हणा.
हा नाही, कसंही बनवू दे, आहो आमचे छानच स्वयंपाक करतात, मला माहिती आहे, तर मग छानच होणार आहे. तर जशी मी घरी आलेली आहे तसे आमचे आहो, आज मला खूप जास्त लेट झालेलं आहे ना, आमच्या आहोंनी आज स्वयंपाक करायचं ठरवलं आहे. बघा आता कांदा काय काय टाकलंय हो?
थोडा जळालेला कांदा.
जळालेला नाही, गोल्डन ब्राऊन म्हणतात त्याला. कांदा, त्याच्यानंतर त्यांनी अजून इकडं बटाटे, टमॅटो, मिरची, त्याच्यानंतर अजून काय काय टाकले बघू सगळे.
काजू, मसाले,
काजू, खडे मसाले सगळे टाकलेले आहेत.
जिंजर गार्लिक पेस्ट टाकायची.
अजून जिंजर गार्लिक पेस्ट. एकदम प्रॉपर असा मसाले भात आहो आमचे बनवणार आहेत. तर बघूयात रिझल्ट काय येतोय ते. हळूहळू प्रोसेस चाललेली आहे. त्यांना असं वाटलं मी यायच्या अगोदरच सगळं बनेल, पण तेवढ्यात मी त्यांना फोन केला की मला घ्यायला या म्हणून. असे नवरे सगळ्यांना भेटू दे.
नाही, माझा एकच पीस आहे.
<laughs> हा हा सिंगल पीस आहे <laughs> जो फक्त माझा आहे आणि माझाच राहणार आहे.
माझी गार्लिक पेस्ट
तर ऑलमोस्ट प्रोसेस होत आली बघा. सगळ्या भाज्या बिज्या टाकल्यात, छान परतून घेतात. खूप असं मन लावून परतून घेतात. मला वाटते भात खूपच भारी होणार आहे. अहो, कसं वाटतंय आज तुम्हाला? कसं काय सुचलं मला जेवण असं आयतं द्यावं म्हणून?
भूक लागल्यामुळे सुचले मला.
<laughs> हो, आज मी काहीच बनवून गेले नव्हते, त्याच्यामुळे आहोंना पण भूक लागली होती आणि बाहेरचं काही खाऊ वाटत पण नसेल त्यांना, आहे की नाही? त्याच्यामुळं त्यांनी असं ठरवलं, चला आज सुष्मिताला डायरेक्ट
चांगलं जेवण जेवू घालू.
म्हणजे मी चांगलं बनवत नाही का हो? <laughs> भारी हा, मला खूप भारी वाटते आज. आज अक्षय तृतीयेचं खूप छान गिफ्ट दिले तुम्ही मला.
अरे वा.
Thank you, thank you. बघा, अक्षय तृतीयाला आपण स्वयंपाक करत असतो मुली, चांगलं असं ताट भरून. आज आमच्या आहोंनीच मला छान प्लेट असं छान आयते देत आहेत, हेच किती मोठं गिफ्ट आहे. छान भाजी त्यांनी शिजून घेत आहेत वाफेवर. ह्याच्यात काय काय टाकलं हो? दही, सगळे मसाले.
दही, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला एक चमचाभर आणि थोडा लाल मसाला.
हां, असं सगळं ह्याच्यात टाकलेलं आहे. दही, सगळे मसाले, मीठ आणि इकडं भाजी शिजून मग आता हे सगळं त्याच्यात टाकतील, मग त्याच्यात राईस टाकतील आणि मग पाणी टाकून राईस शिजून घेतील.
शिजून.
झाला आमचा राईस. बनवा पटापटा, भूक लागली आहे मला खूप जास्ती.
हो, होतोय होतोय होतोय.
एक असं दिसेल तुम्हाला सगळं मिक्सचर टाकल्यानंतर. दहीचं जे बॅटर बनवलं होतं त्यांनी मसाल्यांचं. आता ह्याच्यात लवकरच राईस जाईल, मग तो शिजेल, मग मला खायला भेटेल.
हो. हो, मग तो तुला खायला भेटेल. हो.
मला खूप भूक लागली.
हो, लवकरच भेटेल अशी आशा करतो मी.
4:30 वाजलेत, कधी भेटणार आहे? कसं वाटतंय, कसं वाटतंय आज?
मस्त वाटतंय. Cooking is a art.
ओ, आता असं वाटत असेल ना, जेव्हा तुम्हाला भूक लागलेली असते तेव्हा असं घाई गडबड करतात त्यावेळेस.
मी नाही काय काय गडबड करत. मला माहिती आहे, cooking is a lengthy process.
जेवढी लेंदी प्रोसेस तेवढं छान जेवण बनतं, हो ना? त्याच्यात प्रेम पण टाका तुमचा. कसं टाकलं प्रेम दाखवा परत.
परत परत नसतं, एकदा टाकायचं असतं रे, ते लई जास्त होईल ते लगेच.
नाही, प्रेम टाका त्या तुम्ही भाजीमध्ये. जास्त प्रेम पडलं तर उगं भाजी गोड होऊन जायची.
हम्म.
तर तुम्ही पाहू शकता, आमच्या अहोंनी छान असा भात बनवलेला आहे. इतका मस्त वास येतो ह्याचा आणि एकदम खिचडी भात जसा असतो एकदम त्या टाईपमध्ये बनवला आहे. तुम्ही पाहू शकता, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल पाहून. आणि मला फार भूक लागलेली आहे, तर मी टेस्ट करते. आज टेस्ट करणारा वेगळा आहे, आहो करतात, आज मी टेस्ट करते. वा चुम्मेश्वरी, खूप मस्त झालाय. तर आहोंची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट तुम्ही पण केल्यानंतर कमेंट करून सांगा की आहोंची रेसिपी तुम्हाला आवडली का. मला तर फार आवडली. आता मी जेवण एन्जॉय करते कारण मला फार भूक लागलेली आहे. आणि कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला. आता आमच्या आहो पण वेट करतात, आमच्या आहोंनी भरपूर मेहनत घेतलेली आहे, त्यांना पण खायचंय. तर चला आम्ही जेवण करतो. आणि बाकी राईस खूप मस्त झालाय. 10 ऑन 10 काय 10 ऑन 100 देते मी तुम्हाला.
Thank you.
आमच्या आहोंना पण चालते मी. तर जेवण छान झालेलं आहे. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट करायला विसरू नका की कसा वाटला ब्लॉग ते. आणि असेच ब्लॉग पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.